बघा, एका क्रिकेट मॅचमध्ये अजयने घेतलेल्या विकेटची संख्या अमरने घेतलेल्या विकेटच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 3ने कमी आहे. त्यांनी घेतलेल्या विकेटच्या संख्यांचा गुणाकार 20 असल्यास प्रत्येकाने घेतलेल्या विकेटची संख्या शोधा. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं अजय आणि इथं अमर या दोघांची नावं लिहा. उदाहरणार्थ अमरनं घेतलेल्या विकेटची संख्या आहे यक्स. आता अजयच्या विकेटची संख्या कशी दर्शवली? अजयने घेतलेल्या विकेटची संख्या अमरने घेतलेल्या विकेटच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 3ने कमी. अमरची विकेटची संख्या एक्स, अजयची दुपटीपेक्षा 3ने कमी, म्हणजे त्यांनी घेतलेल्या प्रत्येकी विकेट आणि त्यांची ही समीकरणं प्राप्त झाली. गणित म्हणते की त्यांनी घेतलेल्या विकेटच्या संख्यांचा गुणाकार 20 असल्यास प्रत्येकाने घेतलेल्या विकेटची संख्या शोधा. मग या विकेटच्या संख्यांचा गुणाकार 20 म्हणून हे जे समीकरण प्राप्त झाले लेकरांनो, यांचा गुणाकार स्वरूपात यांची मांडणी, हे दोन पद परस्परांना गुणिला. त्यांनी घेतलेल्या विकेटच्या संख्यांचा गुणाकार किती आहे? 20 असल्यास प्रत्येकाने घेतलेल्या विकेटची संख्या शोधा. मग हा गुणाकार करा. हे यक्स या पदाला किंवा हे पद या एक्सला गुणिला स्वरूपात आहे. यक्स ना हा गुणाकार करू. यक्स गुणिला 2x म्हणजे 2x वर्ग, यक्स गुणिला वजा 3 म्हणजे वजा 3x समोर बराबर 20. आता 2x वर्ग वजा 3x हे 20 जर इकडे घेतले तर वजा स्वरूपात मांडावे लागतात का, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना ती मूल स्वरूपामध्ये अधिक असेल, वजा स्वरूपात मांडावी लागते. सर आता हे झालं वर्ग समीकरण. उदाहरणार्थ इथं जर समोर शून्य दिला तर हे झालं वर्ग समीकरण. आता वर्ग समीकरणाची सोडवण कशी करायची हा मुख्य प्रश्न. वर्गपदाचा सहगुणक आणि ही स्थिरपदी यांचा गुणाकार जेवढा काही येईल त्या गुणाकाराचे, आलेल्या गुणाकाराचे असे अवयव पाडायचे की पाडलेल्या अवयवांची बेरीज ही मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी.
असं आम्हाला गणित सांगते. म्हणजे करायचं काय, कुठं मांडू, इकडं मांडायचं. लक्ष द्या, म्हणजे इथंच मांडा वाटल्यास. लक्ष द्या. आता वर्ग पदाचा सहगुणक, वर्गपद कोणतं, यक्स वर्ग, हे झालं वर्गपद, याचा सहगुणक 2 आणि स्थिरपदी कोणती तर वजा 20, या दोघांचा गुणाकार म्हणजे 2 गुणिला वजा 20 अर्थात वजा 40. या वजा 40चे असे अवयव पाडायचे की पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदांच्या सहगुणका एवढी, म्हणजे वजा 8 आणि अधिक 5 असे ते अवयव पडतात. लक्ष द्या, वजा गुणिला अधिक वजा आणि 8 पंच 40. मात्र मांडणी करत असताना घ्यायची विशेष काळजी अशी की 2 एक्स वर्ग वजा 8 एक्स अधिक 5 एक्स वजा 20 समोर 0, वजा 8 एक्स अधिक 5 एक्स या दोन पदांची ही सांख्यिक क्रिया केली, उत्तर प्राप्त होते वजा 3 एक्स. एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा आणि आलेल्या उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्या. हा गणितीय गुणधर्म. त्या न्यायानं 8मधून 5 गेले, 3 राहिले, चिन्ह वजा, हे एक्स. ओके, मग आता इथं दोन राशी तयार होतात, ही एक राशी आणि ही, लक्षात घ्या, ह्या दोन राशी तयार झाल्या. मग इथं कॉमन 2 एक्स काढा लेकरांनो, कंसामध्ये एक्स वजा काय तर 4, इकडं कॉमन काढा अधिक 5 कंसामध्ये एक्स वजा 4, त्याचाही अर्थ तोच आहे. 2 एक्स गुणिला एक्स 2 एक्स वर्ग, हे वजा चिन्ह 2 एक्स गुणिला 4 8 एक्स. आता बघा, अधिक 5 गुणिला एक्स म्हणजे अधिक 5 एक्स, अधिक गुणिला वजा म्हणजे वजा आणि 5 चूक 20. ओके, मग आता हे एक्स वजा 4 2 एक्स ला आणि हेच एक्स वजा 4 5 ला गुणिला आहेत संयुक्तिकरित्या, म्हणून याला आधी कॉमन घ्यायचं. एक्स वजा 4 एका कंसात, दुसऱ्या कंसात कंसाच्या बाहेर असलेले पद. आता याची सोडवण करायची कशी, एक्स वजा 4 बराबर 0, इकडल्या भागामध्ये 2 एक्स अधिक 5 बराबर 0, हे लक्षात घ्या. मग आता एक्स ला एकटं करा, शून्याकडे जाताना 4 अधिक स्वरूपात. लेकरांनो 2 एक्स ला एकटं करा, इकडं शून्याकडे जाताना 5 वजा स्वरूपात, आता वजा 5 कडे जाताना हे 2 भागीला स्वरूपात. ही अशा पद्धतीची मांडणी का, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. लक्ष द्या. मग आता एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की इथं यक्सची किंमत, एका एक्सची किंमत 4 मिळाली, दुसऱ्या एक्सची किंमत वजा 5/2 मिळाली. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की विकेटची संख्या कधीही ऋण नसते, ऋण नसते. मग त्याचं उत्तर काय? डेफिनेटली यक्स म्हणजे 4 ही किंमत गृहीत धरा. प्रश्न, प्रत्येकाने घेतलेल्या विकेटची संख्या शोधा. मग आता इथं यक्सची प्राप्त झालेली 4 किंमत या समीकरणात मांडा. याचा अर्थ अमरनं घेतलेल्या विकेट किती? 4 विकेट. अजयच्या विकेट किती? तर 2 गुणीला एक्सची किंमत 4 वजा 3, 4 दोन्ही 8 वजा 3 म्हणजे 5 विकेट. अजयच्या विकेटची संख्या 5. लक्ष द्या, याच्या दुपटीपेक्षा 3 न कमी म्हणजे 4ची दुप्पट 8, 8 न 8, 8 म्हणजे 8 मधून 3 न कमी म्हणजे 8 मधून 3 वजा करा, 5 विकेट. ह्या त्यांच्या विकेटच्या संख्या. ओके.